लोक असा काम घेतात किंवा कॉन्ट्रॅक्ट घेतात प्रोजेक्टचे, त्याच्यामध्ये फिजिबिलिटी वर्कआउट होत नाही. तर ती फिजिबिलिटी करण्यासाठी काय काळजी घ्यायला हवी आपल्याला?
सुरुवात तिकडनंच होते, जसं तुम्ही म्हणाला फिजिबिलिटी, तर फिजिबिलिटी रिपोर्ट पासूनच सुरुवात होते आणि त्या फिजिबिलिटी रिपोर्ट केल्यानंतर तुम्ही ठरवू शकता की हा प्रोजेक्ट मला परवडणार की नाही परवडणार. बऱ्याच वेळेला कसं असतं की कॉन्ट्रॅक्ट जर असलं, फॉर एक्झाम्पल आता SDG 6 नावाची माझी एक कंपनी आहे, तिथे आम्ही वॉटर स्टोरेज टँक्स मॅन्युफॅक्चर करतो भिवंडी आणि अंबरनाथला. तर एका फार मोठ्या कॉर्पोरेटची 30 लाख लिटरच्या 10 टँक्सचं ऑर्डर आम्ही पूर्ण केलं. तर जेव्हा आम्हाला अशा टाईपचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, तेव्हा अगोदरच त्यांनी आम्हाला कॉस्टिंग मांडलेली असते.
माझ्याकडे एक इंजिनिअरिंग प्रोजेक्ट असा मी बघितला की ज्याच्यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट खूप जास्त होतं. कॉन्ट्रॅक्टच्या वेळी रेट एक वेगळा होता, पुढे झाल्यानंतर रेट वेगळा झाला आणि त्याच्यामुळे ते फिजिबिलिटी झाली. तर ह्या गोष्टींची काळजी कशी घ्यायची?
सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये तर तुम्हाला ॲक्च्युली अगोदरच कॅल्क्युलेशन करावं लागतं आणि जेवढा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे जेवढी कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू छोटी असते ना, कारण एका कन्स्ट्रक्शनच्या कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू किंवा एका मॅन्युफॅक्चरिंगच्या कॉन्ट्रॅक्टच्या व्हॅल्यू याच्यासमोर सर्व्हिसेसच्या कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू फार कमी असते.
SOPs आणि management of the project ते कसं मॅनेज करणं गरजेचं आहे?
इन्व्हेंटरी मॅनेजमेंट सगळ्यात मुख्य रोल प्ले करते when you are into a business ज्याच्यामध्ये तुम्हाला मटेरियल लागतात आणि जस्ट इन टाईमचा कॉन्सेप्ट जर तुम्ही नाही इम्प्लिमेंट केलं तर तुम्हाला तो धोका असतो. बऱ्याच लोकांचं प्रॉफिट जे असतं ना, ते त्यांच्या इन्व्हेंटरीमध्ये लॉक्ड असतं, आयदर रॉ मटेरियलचं इन्व्हेंटरी किंवा फिनिश प्रोडक्टचं इन्व्हेंटरी.
जसे वेगवेगळे बिझनेस मॉडेल्स आपण आधीच्या एपिसोडमध्ये डिस्कस केले, म्हणजे प्रोजेक्ट बेस्ड मॉडेल आज आपण जसं करणार आहोत, तसं ऑनलाईन मॉडेल एक होतं किंवा एज्युकेशन बेस्ड मॉडेल एक होतं. सो आज आपण प्रोजेक्ट बेस्ड मॉडेल हा बिझनेस कसा करायचा असतो, म्हणजे कन्स्ट्रक्शन बिझनेस असेल किंवा इंजिनिअरिंग बिझनेस असेल किंवा कुठल्याही प्रकारचा एक प्रोजेक्ट बेस आपण जसा करतो किंवा एखादा बिग फोर सारख्या कंपन्या असतात, ते एक ऑडिटचा प्रोजेक्ट घेतात. तर प्रोजेक्ट आणि त्याचं एस्टिमेशन आणि तो बिझनेस कसा रन करायचा ह्याच्यावर आपण आज बोलणार आहोत. तर बऱ्याचदा असं होतं की एखाद्या प्रोजेक्टचं कॉस्ट कशी कॅल्क्युलेट करायची ना, तिथेच लोकांना जास्त चॅलेंज होतो. त्यामुळे एखादं प्रोजेक्टचा रिपोर्ट जो असतो की याच्यामध्ये किती कन्झम्पशन होणार आहे, ते मिसकॅल्क्युलेशन झाल्यामुळे बऱ्याचदा जे लोक असा काम घेतात किंवा कॉन्ट्रॅक्ट घेतात प्रोजेक्टचे, त्याच्यामध्ये फिजिबिलिटी वर्कआउट होत नाही आहे. तर ती फिजिबिलिटी करण्यासाठी काय काळजी घ्यायला हवी आपल्याला?
सुरुवात तिकडनंच होते, जसं तुम्ही म्हणाला फिजिबिलिटी, तर फिजिबिलिटी रिपोर्ट पासूनच सुरुवात होते आणि त्या फिजिबिलिटी रिपोर्ट केल्यानंतर तुम्ही ठरवू शकता की हा प्रोजेक्ट मला परवडणार की नाही परवडणार. बऱ्याच वेळेला कसं असतं की कॉन्ट्रॅक्ट जर असलं, फॉर एक्झाम्पल आता SDG 6 नावाची माझी एक कंपनी आहे, तिथे आम्ही वॉटर स्टोरेज टँक्स मॅन्युफॅक्चर करतो भिवंडी आणि अंबरनाथला. तर एका फार मोठ्या कॉर्पोरेटची 30 लाख लिटरच्या 10 टँक्सचं ऑर्डर आम्ही पूर्ण केलं. तर जेव्हा आम्हाला अशा टाईपचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, तेव्हा अगोदरच त्यांनी आम्हाला कॉस्टिंग मांडलेली असते की तुम्हाला या कॉस्टिंगमध्ये बसवणं गरजेचं आहे. तर त्या कॉस्टिंगप्रमाणे मी बॅकवर्ड इंटिग्रेशन करतो किंवा बॅकवर्ड कॅल्क्युलेशन करतो अनेक वेळेला.
आणि मग ते कॅल्क्युलेशन बसवता आलं पाहिजे. फक्त आपण घेण्यासाठी, कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी किंवा ऑर्डर घेण्यासाठी आपण कसं तसं बसवायचा प्रयत्न केला आणि रिअल लाईफमध्ये किंवा प्रॅक्टिकल परिस्थितीमध्ये जर ते नाही करता आलं तर आपल्याला तोटा ठरू शकतो. कारण या सगळ्या बिझनेसेसमध्ये टेंडरिंग होतं आणि टेंडरिंगमध्ये तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये असता आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये असल्यामुळे जर तुम्ही कॉस्ट कॅल्क्युलेशन चुकीची केली तर हमखास तुम्हाला लॉस होईल. कारण या सगळ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये पेनल्टी क्लॉजसुद्धा असतात. जे तुम्ही कबूल करता, जर ते तुम्ही डिलिव्हर नाही केलं, जर ते तुम्ही परफॉर्म नाही केलं तर त्याचे अनेक नुकसान असू शकतात. एक तर तुम्ही ब्लॅकलिस्ट होऊन जाणार त्या कॉर्पोरेट बरोबर, त्याच्यानंतर तुम्हाला लॉस होतो, मग तुम्ही तुमच्या वेंडर्स बरोबर सुद्धा डिफॉल्ट करता. कारण ही एक सायकल असते. तुमचे वेंडर्स तुम्हाला एक क्रेडिट पिरियड देतात आणि तुमचा बायर तुमच्याकडे क्रेडिट पिरियड घेतो, अशी ती व्यवस्था आहे. तर याच्यामध्ये कुठूनही चुकून जरी तुम्ही चूक केली तर त्याचं भुगतान तुम्हाला फार महाग पडू शकतं. आता हा झाला विषय मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीचा. रिअल एस्टेट डेव्हलपमेंटमध्ये आम्हाला स्वतःला कॅल्क्युलेशन करावं लागतं, फिजिबिलिटी काढावी लागते की मार्केट रेट काय चाललाय, हा प्रोजेक्ट मला घरात कितीला पडतोय, म्हणजे जमिनीची cost, construction cost, approval cost आणि सरकारची प्रीमियम कॉस्ट, मग त्याच्यावर ॲडव्हर्टायझिंग आणि मार्केटिंग आणि ब्रोकरेजची कॉस्ट, या सगळ्या कॉस्टना धरून आम्हाला हे एक अंदाज बांधावं लागतं की इथे मला पर स्क्वेअर फीट ॲव्हरेज हा रेट येऊ शकतो. हा फॉर एक्झाम्पल हा बांद्रा एरिया आहे, तर बांद्रा एरियामध्ये समजा 80,000 रुपयाचा रेट चालत असेल आणि जर मला घरात माल पडला 75,000ला, घरात माल पडला म्हणजे कॉम्पिटिशनमुळे जर समजा मी रिडेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टमध्ये किंवा प्लॉट घेताना असं कोट केलं की मला सगळ्या कॉस्ट कॅल्क्युलेट केल्यानंतर तो प्रोजेक्ट पडला 75,000 रुपयाला, तर 5,000 रुपयाचा मार्जिन is very thin. त्या प्रोजेक्टमध्ये गव्हर्नमेंटचा नियम चेंज झाला किंवा प्रोजेक्ट काही कारणामुळे डिले झाला, कुठच्याही कारणामुळे जर भाव वाढला ना, कॉस्ट जर वाढली तर आपला प्रॉफिट जे आहे ते कम्प्लिटली इव्हॅपरेट होऊन जातं. कुठच्याही बिझनेसमध्ये, रिअल एस्टेटमध्ये किमान तुम्हाला 15% सुटले पाहिजे टर्नओव्हरवर, किमान कमीत कमी म्हणजे 15 ते 30 टक्केचं तुमचं मार्जिन असतं आणि मग तुमच्या एफिशियन्सीवर डिपेंड असतं की तुम्ही किती चांगला प्रॉफिट करू शकता. कुठच्याही बिझनेसमध्ये तुमची कॉस्टिंग महत्त्वाची असते आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही चुकलात, म्हणजे तुमचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन जर चुकलं टायमिंगमुळे, परचेज व्हॅल्यूमुळे, जमीन जर तुम्ही महागात घेतली तर तुम्हाला प्रॉफिट करता येणार नाही. भरपूर असे प्रोजेक्ट आहेत जे का थांबतात, कारण त्याची कॉस्ट जी आहे ना रेव्हेन्यूपेक्षा जास्ती गेलेली आहे. तर you have to do feasibility report आणि प्रोजेक्ट कॅल्क्युलेशन प्रोजेक्ट सुरू व्हायच्या अगोदर हे करणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपण कॉम्पिटिशनमध्ये, इगोमध्ये एखादा प्रोजेक्ट घेतो आणि नंतर समजतं की याच्यामध्ये रेव्हेन्यू 100 रुपयाची आहे आणि खर्च 125 रुपये.
<laughs>
मस्कटमध्ये, ओमानमध्ये रुई नावाचं एक शहर आहे, रुई.
त्या रुईमध्ये आम्ही गेलेलो एका प्रोजेक्टसाठी आणि ते प्रोजेक्ट होतं एका एज्युकेशनल कॅम्पसला बांधण्याचा प्रोजेक्ट होता. त्या प्रोजेक्टची कॉस्ट होती 275 कोटी रुपये. तर मी आणि माझे प्रोफेशनल कन्सल्टंट्स आम्ही तिकडे फ्लाय डाऊन केलं, कारण आम्हाला ते कॉन्ट्रॅक्ट म्हणून करायचं होतं. तर ते एवढं लुक्रेटिव्ह वाटत होतं, पण जेव्हा माझ्या कन्सल्टंटनी त्या कॉस्टची ब्रेकअप केली तेव्हा समजलं की हा 275 कोटीचा प्रोजेक्ट करण्यासाठी 325 ते 350 कोटीची तर कॉस्ट येते घरामध्ये. परदेशात, दुसऱ्या देशात इकडनं पैसा नेऊन तिथे काम करायचं, त्यांना अर्नेस्ट मनी डिपॉझिट द्यायचं आणि नंतर हा धोका घ्यायचा, म्हणजे किती धोकादायक असलं असतं ते. तर ते कॅल्क्युलेशन केल्यानंतर आम्ही माघार घेतली. आमचे 5, 7, 8 लाख रुपये, 10 लाख रुपये त्या काळामध्ये खर्च झाले असतील आणि ही मी साधारण गोष्ट सांगतो 10 वर्षा अगोदरची. तर ते 8-10 लाख रुपयाचं नुकसान झालं असेल, पण that was an education cost. म्हणजे ते 10 लाखाचं नुकसान ते 50 कोटीच्या नुकसानपेक्षा जास्ती परवडलं. पण आपल्याला भरपूर काहीतरी शिकायला मिळतं. 10 वर्षा अगोदरची ती शिकवण आजही प्रत्येक प्रोजेक्टमध्ये प्रोजेक्ट घ्यायच्या अगोदर त्याच्या योग्य प्रकारे गणित करणं हे माझी एक्सपर्टीज आहे. म्हणजे मी त्याच्यावर एक्सपर्टीज डेव्हलप केलेली आहे. तर उद्योजक म्हणून तुम्ही जे काय प्रोजेक्ट करतात, it can be मॅन्युफॅक्चरिंग, it can be कन्स्ट्रक्शन, it can be contracting, it can be material supply, it can be material imports, तुम्हाला कॉस्ट कॅल्क्युलेशन करताना जराही चुकायला परवडणार नाही. तर you have to do that cost calculation project सुरू करायच्या अगोदरच.
करेक्ट. सो कन्स्ट्रक्शनमध्ये किंवा कुठल्याही गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टमध्ये DPR असतो, म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट असा मिळतो. पण जेव्हा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आपण एखादा प्रोजेक्ट घेतो, एखादं जसं मी आता लिडरशिप ट्रेनिंग करतो, त्यामुळे it is also a project की I have to coach 30 people, 40 people आणि मग त्याचं कॅल्क्युलेट करायला ना असा डिटेल्ड एक प्रोजेक्ट रिपोर्ट नसतो की किती एक्झॅक्टली खर्च येणार आहे, किती मॅनपॉवर खर्च होणार आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटमध्ये बऱ्याचदा रिपोर्ट्स अवेलेबल असतात, पण जेव्हा प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपण काम करतो तेव्हा असा रिपोर्ट नसतो आणि मग नंतर आपल्याला असं वाटतं की ये भी आपको करने का है, हे पण करायचं आहे, हे तर आम्ही बोललोच होतो, असं होतं. सो तो एक भाग झाला. दुसरं, आपण जेव्हा इंटरनॅशनल एखादा रॉ मटेरियल हे करतो, यूज करतो प्रोजेक्टमध्ये, तेव्हा त्याचे जे रेट्स फ्लक्च्युएट होतात, ते आपण आधी कॉन्ट्रॅक्टमध्ये डिफाईन केलेले नसतात बऱ्याचदा आणि त्याच्यामुळे तो स्कोप कळत नाही आणि मग प्रॉफिट चेंज होतो. सो माझ्याकडे एक इंजिनिअरिंग प्रोजेक्ट असा मी बघितला की ज्याच्यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट खूप जास्त होतं आणि कॉन्ट्रॅक्टच्या वेळी रेट एक वेगळा होता आणि पुढे झाल्यानंतर रेट वेगळा झाला आणि त्याच्यामुळे ते फिजिबिलिटी झाली. तर ह्या गोष्टींची काळजी कशी घ्यायची?
सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये तर तुम्हाला ॲक्च्युली अगोदरच कॅल्क्युलेशन करावं लागतं आणि जेवढा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे जेवढी कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू छोटी असते ना, कारण एका कन्स्ट्रक्शनच्या कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू किंवा एका मॅन्युफॅक्चरिंगच्या कॉन्ट्रॅक्टच्या व्हॅल्यू याच्यासमोर सर्व्हिसेसच्या कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू फार कमी असते.
कमी असते.
आणि सर्व्हिसेसमध्ये तुमचे मार्जिन जास्ती असतात. म्हणजे 30 टक्क्यापासून ते 70 टक्क्यापर्यंत जर तुम्ही ती मार्जिन नाही केली तर सर्व्हिसचा हा बिझनेस केला नाही पाहिजे सहसा.
कन्स्ट्रक्शनमध्ये 15 ते 30% आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सिंगल डिजिटमध्ये प्रॉफिट मार्जिन असतो, सिंगल डिजिटमध्ये, कारण तिथे व्हॉल्यूम असतो. एखादा कॉन्ट्रॅक्ट असतं 200 कोटीचा, 300 कोटीचा, 500 कोटीचा, तर त्या 500 कोटीवर 4% जरी प्रॉफिट मार्जिन असलं तरी तुम्ही 20 कोटी कमवताय आणि तुम्हाला त्या टर्नओव्हरची व्हॅल्यू मिळते, कारण your company becomes more valuable. पण सर्व्हिसेसच्या बिझनेसमध्ये जर तुम्ही चुकलात ना, तर तुमच्याकडे ॲडजस्टमेंटसाठी स्कोप असतो. पण जिथे टेंडर बेस्ड सर्व्हिसेसचे ॲक्टिव्हिटीज असतात ना, तिथे तुमची मार्जिन एकदम कट टू कट असते, कारण तिथे तुम्ही अभिमानासाठी घेतात. ज्या गोष्टीचं टेंडर होतं ना, त्या गोष्टीला तेवढं जास्ती डिमांड असतं आणि सर्व्हिसेसमध्ये ब्रँडिंग आणि व्हॅल्युएशन फार फास्ट ग्रो करू शकतो आपण. तर तिथे जेव्हा स्पर्धा असते, तेव्हा तुम्ही स्पर्धेमध्ये, मी अशा बऱ्याच लोकांना ओळखतो जे नुकसानात घेतात प्रोजेक्ट. का म्हणून? तर हा प्रोजेक्ट कोणी घेतलाय? तर हा प्रोजेक्ट घडवलाय Vinit Bansode यांनी.
त्याला बिलो म्हणतो आपण.
त्याला बिलो the calculation, म्हणजे below the cost, below the cost घेतात, कारण त्यांना एक गुडविल निर्माण करायचं असतं, एक व्हॅल्युएशन निर्माण करायचं असतं. तर कारणं वेगळी वेगळी असू शकतात. अनेक वेळेला आम्ही पण बिझनेस घेतो. आम्ही एका विशेष डिपार्टमेंटला शिकवायचो सरकारमध्ये, त्याच्यामध्ये आम्हाला प्रॉफिट नव्हताच, the whole cost was on us. परंतु त्या कामामुळे आम्हाला अनेक चांगली दुसरी कामं मिळाली आणि it becomes prestigious. For example, उद्या जर समजा मी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि नासाने जर मला एका वॉटर टँकचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, तर मी टोटल नुकसान घ्यायला तयार आहे. <laughs> कारण माझ्या लिस्ट ऑफ कस्टमर्समध्ये सगळ्यात मोठ्यामध्ये आणि सगळ्यात वर जर मी नासा लिहिलं, तर ऑटोमॅटिकली लोकांचा माझ्याकडे बघायचा दृष्टिकोन चेंज होतो. It becomes my advertising cost. तर तुमचा हेतू काय आहे ते तुम्ही ओळखून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं कॉस्टिंग कॅल्क्युलेट करू शकता किंवा तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जाऊ शकता. Reasons can be many, reasons can be many. प्रॉफिटची अपेक्षा न ठेवता काम करणं आणि प्रॉफिटची अपेक्षा ठेवून काम करणं आणि त्यावेळेला प्रॉफिट न होणं हीच मोठी शिक्षा. तर त्याच्यासाठी तुमची कॉस्ट कॅल्क्युलेशन योग्य असली पाहिजे आणि कॉन्ट्रॅक्टच्या कामामध्ये you have to put oil in your eyes. डोळ्यात तेल घालून तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. हा झाला विषय सर्व्हिसेसच्या सेक्टरचा. दुसरा विषय झाला मटेरियल मॅनेजमेंटचा. मटेरियल मॅनेजमेंट किंवा मटेरियल विकत घेताना रेट कॉन्ट्रॅक्ट करणं फार महत्त्वाचं आहे. आता फॉर एक्झाम्पल, BKCमध्ये आम्ही एक प्रोजेक्ट बनवतोय, कमर्शियल टावर बनवतोय, पाच बेसमेंट आहेत आणि 8 माळ्याची बिल्डिंग आहे. तर त्याच्यामध्ये जी कॉन्ट्रॅक्टिंग कंपनी आहे, it is one of the largest contracting company of India. आता त्यांच्याबरोबर आम्ही सगळे कॉस्टिंग जे आहेत ना, कॉन्ट्रॅक्टिंगमध्ये आम्ही सगळ्या फ्रीज केलेल्या आहेत कॉस्टिंग. हा फिक्स्ड रेट कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे we are safe आणि काय मेजर फ्लक्च्युएशन आलं समजा सिमेंटमध्ये, रेतीमध्ये किंवा स्टीलमध्ये, तर त्याच्या धारा मेन्शन केलेल्या आहेत की किती बिलो गेलं तर आम्हाला आम्ही हो, एस्केलेशन कॉस्ट किंवा बिलो कॉस्ट आम्ही ते कॅल्क्युलेट करून ठरवलं जातं.
Escalation.
जर एका अपेक्षापेक्षा जास्ती वाढलं किंवा एका अपेक्षापेक्षा जास्ती कमी झालं तर आम्हाला बेनिफिट होऊ शकतो किंवा त्यांना आम्ही बेनिफिट पास ऑन करू शकतो. तर तुम्ही रेट कॉन्ट्रॅक्ट फिक्स करा. सांते स्पा कुझिन नावाचे जे माझे रेस्टॉरंट्स आहेत, तर त्या रेस्टॉरंट्समध्ये आम्ही रेट कॉन्ट्रॅक्ट फिक्स करतो व्हेजिटेबल्सचे किंवा अनेक अशा मटेरियल्सचे. जर ते रेट कॉन्ट्रॅक्ट नसलं तर मार्केटच्या फ्लक्च्युएशनमध्ये जर आम्हाला ती खरेदी मिळायला सुरू झाली तर we will end up losing. तर ती रिस्क वेंडर घेतो आणि आम्ही तो कॉन्ट्रॅक्टमध्ये तो रेट एका कालावधीसाठी आम्ही तो फ्रीज करतो, फिक्स करून टाकतो. तर रेट फिक्स किंवा रेट फिक्स कॉन्ट्रॅक्ट ज्याला आपण म्हणतो ते करणं अत्यंत गरजेचं आहे.
करेक्ट. सो बऱ्याचदा ना, म्हणजे हे आपण जे बोलतोय जिथे मटेरियल इन्वॉल्ड आहे, that again is still manageable. पण जिथे मॅनपॉवरचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं जातं, जसं एखादं सर्वे करायचं असेल किंवा एखादं ऑडिट करायचं असेल तर आणि एक वर्षाचं ते कॉन्ट्रॅक्ट असेल तर त्यातनं मॅनपॉवर कॅल्क्युलेट करणं आणि ते क्लायंटला दाखवणं की इतका वेळ जातोय किंवा इतक्या लोकांची किंवा इतक्या क्वालिटीची माणसं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यावेळी ते क्लायंटला एक्सप्लेन करून दाखवणं आणि तेव्हा ते निगोशिएट करणं ते जास्त महत्त्वाचं होतं. That is one. Secondly, बऱ्याचदा रॉंग बाईंगमुळे ना इन्व्हेंटरी स्टॉक होतो प्रोजेक्टमध्ये. म्हणजे मी असा एक प्रोजेक्ट बघितला की ज्याच्यामध्ये आता आपल्याला एक वर्षामध्ये एवढं रॉ मटेरियल लागणार आहे आणि ते आपण बल्कमध्ये विकत घेऊन ठेवलं आणि नंतर त्याचं कॅल्क्युलेशन चुकलं पूर्णपणे आणि त्याच्यामुळे त्यांना बिझनेसमध्ये लॉस झाला. सो अशा प्रकारे SOPs आणि management of the project ते कसं मॅनेज करणं गरजेचं आहे?
इन्व्हेंटरी मॅनेजमेंट सगळ्यात मुख्य रोल प्ले करते when you are into a business ज्याच्यामध्ये तुम्हाला मटेरियल लागतात आणि जस्ट इन टाईमचा कॉन्सेप्ट जर तुम्ही नाही इम्प्लिमेंट केलं तर तुम्हाला तो धोका असतो. बऱ्याच लोकांचं प्रॉफिट जे असतं ना, ते त्यांच्या इन्व्हेंटरीमध्ये लॉक्ड असतं, आयदर रॉ मटेरियलचं इन्व्हेंटरी किंवा फिनिश प्रोडक्टचं इन्व्हेंटरी. फिनिश प्रोडक्टच्या इन्व्हेंटरीमध्ये समजा जर डिमांड चेंज झाला तर तुमचं टोटल प्रॉफिट ते खाऊन टाकतं, कारण तुमच्याकडे फिनिश प्रोडक्ट आहेत आणि आता त्या प्रोडक्टला डिमांड नाही. जर तुम्ही रॉ मटेरियलचं इन्व्हेंटरी मेंटेन करून ठेवलं आणि त्याचा उपयोग नाही झाला किंवा त्याला उपयोग करण्यामध्ये डिले झाला तर तुमची फायनान्स कॉस्ट त्याच्यावर लागू झालेली आहे. Every decision that you make is related and connected to money, पैशाशी निगडीत असतो. तर तुम्हाला ते काळजी बाळगणं फार महत्त्वाचं आहे. तर you have to be alert on both sides. हल्ली तुमच्याकडे असे सॉफ्टवेअर्स येतात की तुम्हाला प्रेडिक्ट करता येतं डिमांड, रॉ मटेरियलचं डिमांड किंवा फिनिश प्रोडक्टचं डिमांड. तर अशा प्रेडिक्टेबल सॉफ्टवेअरची मदत घेऊन तुम्ही तुमची प्लॅनिंग केली पाहिजे. अगोदर आंटरप्रोनर अंदाज बांधायचा त्याचा पास्ट एक्सपिरियन्सवर. पण हल्ली तर तुम्हाला ते सॉफ्टवेअर्स अवेलेबल आहेत ज्याच्या मार्फत तुम्ही हे अंदाज बांधू शकता.
मी एंटरप्रेनर्सना एकच म्हणतो नेहमी, जेव्हा पण मला बोलायची संधी मिळते तर एकच सांगतो की profit is in excellence, profit is in balancing what you can balance within your setup. Profit बाहेर नसतं, प्रॉफिट घरात असतं. तर तुम्ही मटेरियल कसं बाय करता, कधी बाय करता, किती बाय करता, कसं मेंटेन करता, कसं सप्लाय करता स्वतःला आणि कसं त्याचा आउटपुट मार्केटमध्ये काढता, याचं गणित जर तुम्ही व्यवस्थित नाही बसवलं ना तर it is a problem. For example, जेव्हा आपण लोखंड घेतो, रॉ लोखंड, तेव्हा ते वजनाने घेतो, पण जेव्हा त्याला स्वरूप देतो तेव्हा त्याला आपण फिनिश प्रोडक्ट म्हणतो. तर एखादं प्रोडक्ट जे आहे ना ते रॉ मटेरियलपेक्षा 10 पटीने महाग असेल. एखादं प्रोडक्ट जे असतं ना ते लोखंडी जर समजा तुम्ही घेतलं तर ते रॉ मटेरियल असतं, ते तुम्हाला वजनाने मिळतं. त्याची प्रक्रिया आणि प्रोसेस झाल्यानंतर it becomes a finish product. ते साधारणतः 5 ते 10 पटीने महाग होतं किंवा त्याच्यापेक्षा जास्त, depending on the part and the product. जर ते नाही विकलं गेलं तर त्याला तुम्हाला परत वजनाने विकावं लागतं. तर तुम्ही इमॅजिन करा की तुम्हाला तोटा किती मोठा असू शकतो. तर बाईंगमध्ये प्रॉफिट आहे आणि तुमची प्रक्रिया एक्सलन्समध्येच मार्जिन्स आहेत. तुम्ही किती एक्सलन्सनी, म्हणजे तुम्ही किती एक्सलंटली तुमचा बिझनेस मेंटेन करता ना, ते महत्त्वाचं आहे. कस्टमर तुम्हाला 1 रुपया एक्स्ट्रा नाही देणार आहे. तुम्हाला तुमच्या इंटरनल मॅनेजमेंटमध्येच प्रॉफिट क्रिएट करावा लागतो आणि तरच कस्टमर विकत घेईल, because your product is rightly priced आणि कॉम्पिटेटिव्ह इन the market. तर तुम्हाला हे सगळ्या काळजी बाळगणं फार महत्त्वाचं आहे. आणि हल्ली जसं मी म्हणालो, सॉफ्टवेअर अवेलेबल असतात आणि त्याचा तुम्ही भरपूर वापर करा, त्याच्यामध्ये तुम्ही सेफ असता.
करेक्ट. जर तुम्ही म्हणालात की टाइमली कम्प्लिशन, मला वाटतं प्रोजेक्ट बेस जोही कुठलाही कॉन्ट्रॅक्ट असेल ना, तर त्याला एकच पॅरामीटर चेक केलं जातं की before the time or after the time. म्हणजे delay is the only killing thing. म्हणजे आपल्याला जर रिपीट बिझनेस मिळवायचा असेल कुठल्याही प्रोजेक्टचा, तर एकच पॅरामीटर मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे की we completed the project on time, कारण that is the biggest challenge. So project केल्यानंतर ना त्याच्यातनं सर्व्हिस पण क्रिएट करू शकतो, म्हणजे AMC करू शकतो किंवा त्याला रिटेनरशिप काहीतरी करू शकतो. तर ह्या प्रोजेक्ट बेसमध्ये how do you repeat the business, म्हणजे रिपीट बिझनेस करण्यासाठी प्रोजेक्ट्समध्ये काय काळजी घ्यावी लागेल की आपल्याला परत परत ते प्रोजेक्ट मिळतील किंवा तशा प्रकारचे प्रोजेक्ट आपल्याला आणखीन येतील ते काम बघून, तर त्यात आपल्याला काय पॅरामीटर्स असायला हवे?
जेव्हा तुम्ही टर्नकी सोल्युशन देता ना आणि जर तुम्ही कस्टमरला टाइम कोट केलं, एकतर तुम्ही पैसा कोट करता आणि दुसरं तुम्ही टाइम कोट करता, तर जर ते तुम्ही टायमिंगवर करत गेलात तर तुम्हाला ते परत रिपीट ऑर्डर मिळू शकते. दुसरी गोष्ट, बऱ्याच कॉन्ट्रॅक्ट्समध्ये तुम्हाला पेनल्टी क्लॉज असतो डिले झाला तर, आणि जर तुम्ही लवकर बिफोर टाईम जर कंप्लीट केलं तर इन्सेंटिव्ह देखील असतो. तर भरपूर असे कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीज असतात जे हे इन्सेंटिव्ह कमवतात आणि ते टाईम कॅल्क्युलेशन करतानाच त्याच्यामध्ये बफर निर्माण करतात. बफर म्हणजे एक गॅप निर्माण करतात की बाबा हा प्रोजेक्ट जर मी 100 दिवसांमध्ये पूर्ण करणार आहे तर मी अगोदरच 125 दिवसांचं सँक्शन करणार माझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आणि ते मी 100 दिवसामध्ये पूर्ण करणार. जर ते 100 दिवसात झालं तर मला 2%, 4%, 5%, 10%, depending on the nature of the business मला इन्सेंटिव्ह मिळू शकतं. आणि जर ते डिले झालं तर जी पेनल्टी आहे that will eat up my profit in totality. तर तुम्ही कुठच्याही परिस्थितीमध्ये, अदर दॅन नॅचरल कॅलॅमिटी, तुम्ही कुठच्याही परिस्थितीमध्ये जर डिले नाही केलं तर तुमची प्रॉफिटेबिलिटी पण वाढते. कारण तुमचा फायनान्सनी घेतलेला पैसा जो असतो, बँकेतनं घेतलेला पैसा असतो किंवा दुसऱ्या कुठच्या तरी प्रक्रियेने घेतलेला पैसा जो असतो, त्याचं रोलिंगसुद्धा फास्ट होतं. कारण ज्या बिझनेसमध्ये हेवी वर्किंग कॅपिटल लागतो पैशांच्या रूपामध्ये, त्या बिझनेसेसमध्ये बिफोर टाईम कम्प्लिशन तुमच्या प्रॉफिटला ॲड होतं. म्हणजे you can add more profit to your business. तर म्हणजे तुम्हाला ते चर्न करत राहणं महत्त्वाचं आहे. Timing is the game. म्हणजे रिअल एस्टेटचे प्रोजेक्ट आहेत आणि मी देखील केलेले आहेत, जिथे 3 वर्षाचा प्रोजेक्ट 5 वर्षात संपला आणि प्रॉफिट देखील संपला.
<laughs>
तर डिले जर तुम्हाला झालं ना, तर तुमची सगळी गणितं चुकतात. तर timely delivery is the key कुठच्याही बिझनेसमध्ये. तुमच्या प्रोफेशनल कामामध्ये सुद्धा everything is time based. माझा चार्टर्ड अकाउंटंट आहे, त्याला रिटर्न्स फाईल करायचे आहेत म्हणजे फाईल करायचेच आहेत. जर तुम्ही त्या गव्हर्नमेंटमध्ये फाईल नाही केल्यात तर त्याच्या पेनल्टी लागतात, दिवसाचं व्याज लागतं किंवा अजून त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा पेनल्टी लागतात. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये ना you are made responsible, म्हणजे जग तुम्हाला रिस्पॉन्सिबल बनवतं आणि तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या टीमला रिस्पॉन्सिबल बनवणं गरजेचं आहे. तुमच्या टीममध्ये आले तुमचे स्टाफ आणि तुमचे वेंडर्स, कारण your vendor is your external staff. तर ह्या लोकांना मॅनेज करता तुम्हाला आलं पाहिजे. It is like a circus. जो रिंग मास्टर असतो ना, त्यांना सगळ्यांना शिस्तीत ठेवायला येतं आणि म्हणून ते सक्सेस करू शकतात सर्कसमध्ये. तर whether it is entertainment or whether it is business, you are the man with the whip in the hand.
<laughs>
<laughs> तुम्हाला ती व्हिप फिरवता आली पाहिजे आणि ते सर्कस मॅनेज करता आलं पाहिजे, नाहीतर ते जानवर लोकांच्या अंगावर जातील <laughs> किंवा तो तोटा तुमच्या अंगावर येईल. तर if you want to avoid that, you have to play and operate the circus well.
I think on that note, I think it is a fantastic example की every project manager or every contractor who is handling a project is a ring master आणि he should orchestrate the entire circus properly. I think ह्यातनं खूप डिटेल्स मिळाले असतील की how to handle a project business. आणि हे जर कॉन्टेंट तुम्हाला आवडत असेल तर आमचं कॉन्टेंट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि thank you for your time, sir.
Thank you so much.